श्रावण महिन्याच्या सोमवारी अनेक भाविक देवदर्शनाला जात असतात. अशातच पुणे जिल्ह्यात देवदर्शनाला जाणाऱ्या भाविकांच्या वाहनाचा भीषण अपघात झालाय. खेड तालुक्यातील कुंडेश्वर इथे दर्शनाला जाताना घडलेल्या या दुर्दैवी घटनेत चार महिला भाविकांचा मृत्यू झालाय. तर या घटनेत तीस ते पस्तीस महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. नक्की काय घडलं होतं सविस्तर जाणून घेऊयात. श्रावणी सोमवार निमित्त खेड तालुक्यातील कुंडेश्वर या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी काही महिला भाविक पिकअप टेम्पोमधून जात होत्या. मात्र चढावर चालकाचं वाहनावरचं नियंत्रण सुटल्याने पिकअप टेम्पो सुमारे पंचवीस ते तीस फूट खोल दरीत कोसळलं. सुमारे पाच ते सहा वेळा पलटी मारत हे पिकअप खोल दरीत कोसळलं. या अपघातानंतर मोठा आरडाओरडा सुरू झाला. त्यानंतर स्थानिक लोक मदतीला धावले आणि त्यांनी जखमी महिलांना बाहेर काढलं. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलं. या घटनेत काही महिला शेतातही पडल्या होत्या, त्यांनाही रुग्णालयात हलवण्यात आलंय. या संदर्भात स्थानिक काय म्हणाले पाहूयात.
महिलांवरती अपघाताचा घाला घातलाय, अ, काय एकंदरीत घटना आहे?
श्री क्षेत्र कुंडेश्वर देवस्थान पाईटच्या हद्दीमध्ये असलेलं हे देवस्थान पाईट गावातलीच पापळवाडी या ठिकाणून जी माल व पिकअप वाहनमध्ये एकोणतीस तीस महिला दर देवदर्शनाला चालल्या होत्या आणि त्या पिकअपच्या ड्रायव्हरचा ताबा सुटून त्या ठिकाणी पिकअप दरीमध्ये कोसळली आणि एकोणतीस तीस महिला ज्या पिकअपमध्ये होत्या त्यामध्ये सात महिलांचा मृत्यू झालेला आहे. बाकीच्या महिला काही गंभीर जखमी आहेत, काही पुढील उपचारासाठी चाकण असेल, खेड असेल, पुणे असेल या ठिकाणी उपचारासाठी पाठवलेले आहेत. निश्चितपणानं कुठंतरी या ठिकाणी त्या महिलांना एका एका घरातल्या दोन दोन तीन तीन महिला म्हणजे जावं असतील किंवा कुठल्या आई असेल, मुलगी असेल, अशा काही काही महिला होत्या. या वस्तीमध्ये आज खऱ्या अर्थानं दुःखाचा डोंगर कोसळून या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये हा फार मोठा अपघात खेड तालुक्यामध्ये पसरलेला आहे. पाईट गावावरती पूर्ण शोककळा पसरलेली आहे.
अ, खरं तर अ, शासनाची काही मदत मिळेल अशी अ, प्रयत्न काही?
आता आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे. ज्या ज्या महिलांना उपचारासाठी पुढील जे जे दवाखान्यामध्ये म्हणजे स्थलांतरित केलेलं आहे, जे जी मदत लागेल ती शासनाच्या वतीने आम्ही मिळवून देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. वैयक्तिक स्वरूपात सुद्धा काही मदत लागली ती सुद्धा देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
शिक्रापूर चाकण रस्त्यावर करंदी गावाच्या हद्दीजवळ ही घटना घडली आहे. मृतांचा आकडा वाढण्याची भीतीही व्यक्त केली जाते. Mumbai Tak bureau report.